नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही चहासोबत खाण्यासाठी मी मस्त कुरकुरीत आणि जास्त लेअर असलेले मी इथे खारी बनवलेले, जसं की आपण बाहेरून विकतची खारी आणतो ना सेम तसाच, फक्त फरक एवढाच आहे की तर हे खारी मैद्याच्या पिठाचे नसून गव्हाच्या पिठाचे आहेत आणि सेम विकतची खारी कसं आणतो ना सेम तसाच आहे खायला टेस्टी. तर त्यासाठी ना मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आणि जिरे व्यवस्थित हातामध्ये चोळून घ्यायचे, चवीनुसार मीठ, तेल घ्यायचे 2 चमचे, तेल आणि पीठ एकत्रित व्यवस्थित चोळून घ्यायचं, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम घट्ट मळून घ्यायचं. जसं की आपण शंकरपाळीला मळतो ना एकदम घट्ट, तशा पद्धतीने आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मळून झालेलं आहे. तर इथं मी तुम्हाला कट करून दाखवते, त्याचं टेक्स्चर अशा पद्धतीने असायला पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही कट केल्यावर असं दिसायला पाहिजे. तर अशा पद्धतीने एकदम घट्ट असे मळून घ्यायचे. तर त्याला मी गोळे नाही बनवते त्याचे, अशा पद्धतीने कट करून घेते आणि कट केलेला एक एक तुकडा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी थोडंसं फक्त आपल्याला अलगद हाताने गोल करायचे आणि लाटून घ्यायचे. तर इथे मी लाटून घेते. पीठ जास्त घट्ट मळून झाल्यामुळं ना आपण जे लाटतो, पोळी करतो, चपाती करतो ना, त्याला छान गोलाकार येणार नाही, कारण त्याचे काठ चिरल्या जातील, कारण आपण जास्त घट्ट मळलेलं आहे ना म्हणून. तर अशा पद्धतीने शक्य होईल तितकं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मला होईल तितकं मी पातळ लाटून घेतलेलं आहे. तर जास्त मोठं लाटण्यासाठी मी इथं कट्ट्यावरच लाटते, आपल्या किचन वट्ट्यावरच मी लाटून घेते. कट्टा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी एकदम पातळ अशी लाटून घेतलेलं आहे. शक्य होईल तितकं पातळ लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी बाकीचे पण लाटून घेते आणि वरून त्याच्यावरती थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं. आपण जरी दुसरी पोळी त्याच्यावर टाकली तर त्याला चिटकायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने बाकीचे सर्वसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तर इथं टोटल 6 चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथं मी एक वाटी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ना मी तूप मिक्स करून घेते. थोडंसं तूप मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गरम तूप थंड करून मी मिक्स करून घेते अशा पद्धतीने. कोमट आहे नुसतं तूप. अशा पद्धतीने आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घ्यायची आणि ते ना आपल्याला एका आपण जे आत्ता लाटून ठेवलेलं आहे ना त्याच्यावरती आपल्याला थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे पूर्ण. ह्याच्यामुळे ना आपले जे खारी आहेत ना जास्त कुरकुरीत बनतात आणि एकदम छान लेअर सुटतात. तर अशा पद्धतीने एकावर एक ठेवायचे आपल्याला आणि थोडंसं ते कॉर्नफ्लॉवरची सरी लावून घ्यायचं, व्यवस्थित चपातीला पूर्ण सगळीकडे पसरवून घ्यायचे आणि त्याच्यावर परत एक चपाती ठेवून घ्यायची. तर अशा पद्धतीने टोटल 6 चपात्या झाल्यात. तर तीन तीनचे असे 2 भाग केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला एक बाजू फोल्ड करायची आहे एका साईडची आणि त्याच्यावरती ती कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून घ्यायची आहे. परत दुसरी बाजू पण आपल्याला फोल्ड करून घ्यायचं अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये.
आपल्याला तयार करायचा गोळा. तर हे गोळा ना मी तर इथं बघू शकता तुम्ही दोन्ही गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर हे दोन्ही गोळे ना मी 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवते. तर फ्रीजमध्ये का तर जे आपण आतमध्ये तूप लावून घेतलेलं आहे ना ते तूप घट्ट होण्यासाठी मी एक 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेते. तर अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवून झालेलं आहे, 10 मिनिटं झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही. तर आता एक एक गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ना जरा जास्तच घट्ट झालं तर शक्य होईल तितकं आपल्याला जोर लावून लाटायचं, पण हे जास्त पातळ लाटायची काही गरज नाही, मिडियम साईजमध्येच ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर साईडची जी बाजू आहे ते कट करून घ्यायचं आहे, जी कट केलेली बाजू आहे तेच तळून घेऊयात आपण नंतर, पण साईडची जी बाजू कट करून घ्यायची आहे आणि आवडत्या शेपमध्ये तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, त्रिकोणी किंवा चौकोनी आकारामध्ये. तर अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेलं आहे. तर मी कट करून घेतलं, ही साईज लईच मोठी वाटते म्हणून परत त्यामध्ये मी 2 तुकडे केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी छोटे साईज करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. तर इथे मी बाकीचे पण कट करून घेते आणि मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल आपल्याला बारीकच हे खारी जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम मंद आचेवरतीच तळून घ्यायचं आहे. आपण जेव्हा मंद आचेवरती तळतो तेव्हा त्याची लेअर छान सुटतील आणि छान कडक कुरकुरीत असे भाजून निघतील. तर तेल सुटल्यावर आपल्याला आपोआपच ते तळल्यावरती वरती आपोआप अशा पद्धतीने अलगद वरती येतात. मग आपल्याला आलटून पलटून आलटून पलटून अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान तळून झालेले आहेत आणि लेअरसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान सुटले आहेत त्याचे लेअर. आणि आपण तळण्यातच आपण खारी मंद आचेवरती तळल्यावरच ते कुरकुरीत होणार आहेत, कुसकुशीत होणार आहेत आणि त्याचे छान लेअर सुटणार आहेत. जर आपण गॅसचं फ्लेम जास्त मोठं ठेवलं ना मग त्या वरती जास्त लवकर कलर चेंज होतील, आतून कच्चेच राहतील आणि लेअर वगैरे नाही सुटणार. तर अशा पद्धतीने आपल्याला मंद आचेवरती ठेवूनच तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही बाकीचे सर्व खारी तळून तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला बघू शकता तुम्ही आतमध्ये किती छान लेअर सुटलेले आहेत आणि पूर्ण आतपर्यंत तळून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मस्त असे लेअर आलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. जसं की आपण बाहेरची विकतची खारी आणतो ना, सेम तसाच टेक्स्चर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही खारी बनवून तयार झालेली आहे. तर ही खारी तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत वगैरे मस्त गरम गरम चहा आणि गरम गरम खारी खाऊ शकता. तर ते खारी जरा गरम होतं म्हणून ते माझ्याकडून खाली पडलं. तर इथे मी दुसरी खारीसुद्धा डीप करून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपले हे खारी बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.